तुला काय झालं
हे काय एवढा मोठा त्रास?
बाबा? ते काय माहिती आहे ना, त्रास नाही ते.
काय
साईराम काय स्पेशल आहे?
शेंगदाण्याची चटणी आहे, चपाती आहे, दही आहे.
हा हा हा, काय मस्त आहे. डाळ, चण्याची भाजी, भजी, पापड. चला फायनली हॉल्टर पोचलो आपण आता. लवकर लवकर वा, चलो मचा आहे पब्लिक. भेटली काय रे? ही दे.
M1 कुठे? M1 कुठे दिसते?
झाली. दुबे सेट बॅग मिला क्या तेरा? चलो बाय. अशा प्रकारे हॉल्टर फायनली पोचलो आपण. साईराम भावांनो, काय त्रास? काय नाही, गरम खूप होता ना.
इकडे एवढा मोठा त्रास आहे पायाला.
तुला काय झालं
हे काय एवढा मोठा त्रास?
बाबा? ते काय माहिती आहे ना, त्रास नाही ते.
काय पाप आहेत, पापाचे भोगतोय.
हा, काय पापाचे ते भोगतोस तू आता ते.
लय लय काम केले ना रे.
तुम्ही पापा करतात, आम्ही पापा करत नाही, समजले
काय तर
चुपे.
का? तुम्ही पापा करतात, आम्ही पापा
तू सांगूच नको,
हा
करत नाही.
तू काय सांगूच नको. एक दिवसातच तुझे जाम झाले म्हणजे तू किती केलं असतील.
कुठे जाम झाले बघ, सगळे नीट आहेत.
<laughs>
हा, किती पाप केले त्याने
कोण पापा करत नाही.
बघ
पापी.
इथून तिकडे जाणार.
साईंचे हे ध्यान गंभीर हे ध्यान, कृष्णनाथा दत्त साई जडो चित्त तुझे पायी, चित्त तुझे पायी, जडो चित्त तुझे पायी. आरती साई बाबा सौख्यदातार जीवा, चरण रजकरी द्यावा दासा विसावा, भक्ता विसावा, आरती साई बाबा.
साईराम, काय स्पेशल आहे?
शेंगदाण्याची चटणी आहे, चपाती आहे, दही आहे.
अरे आपलं फेवरेट आहे तर.
सुनील गवळी स्पेशल ट्रीट आहे.
चला चला, कोणाच ट्रीट कोणी दिली आहे?
आपले साहेब सुनील गवळी साहेबांचे.
इथे आपले साई भक्त आहेत नेहमीचे,
सुनील गवळी.
सुनील गवळी. तर नेहमीप्रमाणे यंदाही त्यांनी आपल्याला चटणी भाकरी दिली आहे आपल्याला जेवणासाठी.
चटणी भाकरी विशेष म्हणजे
आणि इथे आपल्यासोबत रमाकांत खानविलकर, योगेश चौधरी
उद्या दर्शन होणार, 17ला येणार परत.
इकडे फिरव असं.
आणि
16ला उद्या संध्याकाळी
ही चड्डी
आशिष
आणि ही चड्डी तर घाल.
दर्शन होणार,
महेश पाटील आणि हे तन्मय
11ला बोललो, अरे 16ला गुढीपाडवा
मी खायला बसणार आहे, आधी चड्डी घालतोय.
सुर्वे म्हणून अर्ध दाखवत आहे.
गुढीपाडवा नालासोपारचा निघतो आणि रामनवमीच्या एक दिवस अगोदर दर्शन घेतो.
चला आपण तूट पडूया. कसं आहे बघूया पहिलं, चांगलंच असेल.
रामनवमी नालासोपारा.
गरम खा.
हा हा हा, काय मस्त आहे.
थोड्याचा झोल करा यार, थंड आणि गरम करतोय मी.
हा थोडा.
तू आता कशाला काय त्या माणसांना आता उन्हातान्हाचं ऐकायला येत नाही बरोबर.
हा सोडा सोडा. तो देणार आहे, तो बोलला का बोलला मी छत्री मोठी पाडतो सर्वांना. दे ना 500 रुपये देऊन
शिर्डी आले तर मग दही खायला भेटले ना मला.
ना ना
तेवढे सुनील गवळीने दिले दिले. तुमच्या हरिओम ढाबा गेला परत.
अरे हा बेंचोत या या हॉलला आपली दही होती ना रे.
आधी सुनील गवळी हे आपले नेहमीचे साई भक्त आहेत. ते आपल्याला दरवर्षी इकडे आपल्याला चटणी भाकर देतात. नेहमीप्रमाणे आमचा हा इकडे नाश्त्याचा हॉल्ट असतो, पण यावर्षी इथे आपला जो दुपारचा थांब असतो तिकडे आम्ही आराम करतो, तिकडे जेवण पाणी सगळं होतं. तर ह्यांनी आपल्याला सगळं अरेंज करून दिलं इकडे.
सुनील गवळी.
आणि आता यांनी चटणी भाकर दिली आहे, खूप छान वाटतंय. बघा तुम्ही सगळेजण आता मिळून आम्ही सगळे खातोय. खूप खूप आभार तुमचे. साईराम साईराम. चला आपण,
रामफळ बघ, रामफळ.
आले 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 आले.
अरे अजून एक बघा, हे अजून एक यांनी आपल्याला
हे
बाबांना विशेष.
रामनवमीसाठी,
रामफळ आहे.
रामफळ दिले रामनवमीसाठी.
रामनवमी निमित्त.
तर दरवर्षी आम्ही हे खातो. यावेळी यांनी आम्हाला आमच्यासाठी आमच्या पूर्ण मंडळासाठी साईडला काढून ठेवलंय, पण हे पूर्ण मंडळाला भेटत नाही.
साईराम साईराम, लवकर लवकर. हे बाबांचं आहे.
असं मग त्या मंडळाला भेटतो बघा.
हे फक्त आपले हे आपले असे आहेत ना सगळे सेठ लोक आणि आम्ही, हे फक्त आम्हाला खायला भेटतं. जे लिमिटेड पर्सन आहेत, म्हणजे इथे आम्ही थांबतो ना त्या लोकांनाच हे फक्त खायला भेटतं आणि खूप भारी लागतं,
कच्चा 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 कच्चा.
कच्चा कच्चा अजून, कच्चा अजून.
खूप मस्त लागतं.
कच्चा आहे ना. 2 दिवसांनी बुक केलं.
चला तर मग भेटूया.
गेल्या वर्षी आम्हीच खाल्लं होतं.
4 दिले त्यांनी गेले.
खूप छान वाटलं.
हो नमस्कार.
तुम्ही चटणी भाकर दिली,
गेल्या वर्षी आम्हीच खाल्लेलं.
हा, ओम साईराम.
धन्यवाद. ओम साईराम.
ओम.
चटणी भाकर खाऊन झाले,
सी टाईप आहे ना?
मस्त. थोडा अर्धी भूक गेली. आता परत एकदा आपल्या मंडळाचं जेवण ठुसायला जायचंय.
या तो बघ, काढ तो बघ पावल्याचं.
बंडा तर मिस केलं रे. चटणी वगैरे खाल्ली तू?
तो बघ, त्यात व्हाईट लावला तो काढ.
सुरुवात तुम्ही केली. चला मग आता जेवायला सुरुवात आपण करूया. om sai ram. हा दुसरा आपला दुसऱ्या ठिकाणी अरेंज केलेला हॉल्ट आहे. आपली पब्लिक सगळी इकडेच झोपली आहे. जेवला काय? जेवला? चल ना बाबा लवकर जेवायला उठ. डाळ, चण्याची भाजी, भजी, पापड. चला मैसूर पाक पहिला आपण घेऊया. चला ताई माई संध्याकाळ मित्रांनो. अशा प्रकारे आपला जो हॉल्ट होता दुपारचा, तर दुपारच्या हॉल्टला तुम्ही बघितलं असेल कशी मस्ती झाली, कसं जेवण होतं, आम्ही काय काय खाल्लं. आम्ही फक्त आराम केला, बाकी काहीच नाही. आता एकच फक्त या इथून पोहेगावातून आम्ही निघतोय. आता आमचा हा लास्टचा हॉल्ट आहे सहाव्या दिवसाचा, राईट? सहाव्या दिवसाचा. उद्या आमचा सातवा दिवस. आमच्या सगळ्यांची फॅमिली येणार आहे, खूप मजा येणार आहे आम्हाला. आणि आता 7 वाजता आता आरती होईल, तर त्या आरतीला भेटू. त्यानंतर आम्ही फक्त आणि फक्त आराम करणार आहे, बाकी काहीच नाही. तर तुम्हाला दाखवतो नंतर कसे सगळे आराम करतील ते, तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. चला तर मग भेटू. om sai ram. पोचलो तर आता आम्ही. दादा भारत दादा बीट बॉक्सिंग. <laughs> हे लाईट बंद कर.
हे वीसवाली पाण्याची बॉटल भरून घे ना जरा. हे वीसवाली पाण्याची बॉटल भरून घे ना.
अशा प्रकारे आपले मोठे साई भक्त जयेश बांदल इथे आपल्याला इकडे उपस्थित अरे नाही रे, साईराम आपल्यासाठी हे मोठेच आहेत.
मोठे नाही भाई, छोटे. साईराम
इकडे उपस्थित झाले आहेत. आम्ही पोहेगावमध्ये जेव्हा एंट्री केलं, वाटलं नव्हतं की आपल्याला आपले मोठे साई भक्त भेटतील. आमच्यासाठी हे तर मोठेच आहेत आणि यांच्या इथे आपले सगळे मोठे हे सगळे प्रेम करणारे सगळे भक्त आणि असंच तुमच्यावर आम्ही प्रेम नेहमी करत राहू आणि असेच आमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहू तुम्ही.
त्यांची कंपनी पण आहे इकडे. साईराम साईराम साईराम. आपल्या भावाला पण support करा.
आणि Surya official blog, Surya official blog म्हणून माझा चॅनल आहे ऑलरेडी.
हा, आपल्या भावाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि जयेश बांदल या चॅनलला पण तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. यांचे व्हिडिओ टॉपपर्यंत पोहोचवा आणि आतापर्यंत पोहोचतच आहेत आणि असेच पोहोचत राहतील नेहमी. om sai ram भावा, साईराम साईराम साईराम.
साईराम साईराम साईराम. तुम्हाला पण साईराम साईराम. हो. चला येऊ.
येऊ येऊ. हा, फायनली अशा प्रकारे आता वाजले किती आहेत राहुल?
9:45.
अशा प्रकारे आता वाजले आहेत 9:45. आम्ही नाश्त्याच्या हॉल्टवर थांबलेलो. आमचं भजन कीर्तन वगैरे सगळं झालं. त्यानंतर आम्ही विचार केला की आम्ही लगेच निघूया, कारण जेवायचा टाइम झालाय. तर जेवायचा टाइम झाल्यानंतर मला मंडळामधूनच कॉल आला एक आता, भाग्यदीप पवार म्हणून, तो आपला मित्र आहे. तर त्याने कॉल करून मला सांगितलं की जयेश बांदल इथं वडापावच्या स्टॉलवरच बसला आहे, तर तुला भेटायचं असेल तर तू येऊन भेटू शकतोस. तर साईराम बोलत मी फटाफट पुढे आलो. राहुलला सांगितलं की चल आपण पुढे जाऊया. तर मी असं केलं की मी सगळ्यांना सांगितलं, कारण भाग्यदीप बोलला की एक काम कर सगळ्यांना सांग, तर मी सगळ्यांना सांगितलं. तर ही चुकी झाली, पण काही हरकत नाही. काही काहींना वाटलं की ते प्रँक केलं, काही काहींना वाटलं ते प्रँक केलं, पण खरंच तो होता तिकडे.
काय हरकत नाही, चालेल.
आम्ही खूप वेळ थांबलो, आम्ही अर्धा पाऊण तास बाहेर थांबलो, तो नाश्ता करत होता.
तो नाश्ता करत होता ना, त्याच्यामुळे.
पण त्यानंतर फायनली आम्हाला तेव्हा तो एक ती वेळ आली त्याला भेटायची, त्याला भेटलो, खूप छान वाटलं त्याला भेटून. एक कंटेंट क्रिएटर आहे जयेश बांदल, त्याच्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करू शकता. तुम्हाला साईंचे हां
बहुतेक जणांनी केलं असेल, पण ज्यांनी नाही केलंय त्यांनी करा. इंस्टाग्रामवरती पण तो आहे, बाबांच्या चांगल्या चांगल्या रील्स तो करतो.
हां चला आम्ही आलो आता पुढे, आम्हाला हॉल्टवर पोचायचं आहे जेवणासाठी. चला तर om sai ram, भेटूया मग डायरेक्ट हॉल्टवर.
शिर्डी.
शिर्डी नाही रे बाबा, हॉल्टवर.
ओके.
जयेश भाई साईराम. Ready ready.
अरे नाही, असे आले ना, आता आले तसे असं तोंडाच्या बाजूला
अरे
हा पाचटा हवा हा होतील.
होय.
सेम नको लावू, त्याच्या पुढचं लाव.
असा आला ना आवाज की असा.
अरे काय ब्लूटूथ बंद केलं तू?
मी बोललो चुकते तू.
मी ब्लूटूथ नाही, मी नेट बंद केला बाबा.
हळू बोल.
ब्लूटूथ सगळे उठले. आता पुन्हा कनेक्ट
झालंय कनेक्ट, झालंय.
नाही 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 झालं.
झालाय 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 बाबा, झालाय कनेक्ट.
छोटासा करा, मोठा नको.
छोटा. हम्म, हम्म.
भडक
हम्म.
लाव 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 नको.
रेकॉर्डिंग केलं पाहिजे.
झोप झोप झोप.
काढण्याच्या शर्यत पहिला नंबर आहे.
नाही, काय करायचं माहितीये का, एका साईडने असा पकडायचा.
चला तर मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, om sai ram.